नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या क्राईम न्यूज मराठी यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन थरारक घटना घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आजची घटना ऐकल्यानंतर तुमच्याही अंगावर शहारे येणार आहे, तुमच्याही डोळ्यात अश्रू येणार आहे आणि या घटनेतील त्या मुलीने उचललेलं जे टोकाचं पाऊल आहे ते कितपत योग्य आणि कितपत अयोग्य हे देखील तुम्हाला समजणार आहे. हा प्रश्न तुम्हाला देखील पडणार आहे. पण नेमकं असं काय घडलं होतं आणि कुठलं असं टोकाचं पाऊल त्या मुलीने उचललं होतं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तसेच घटना जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या क्राईम न्यूज मराठी यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला जाणून घेऊया नेमकं ही घटना काय आहे ते. तर ही घटना आहे एका विवाहित दाम्पत्याची. ही घटना आहे सांगोल्यातील वाडेगाव या गावातील. या गावात घोंगडे कुटुंब राहत होते. दिगंबर घोंगडे आणि स्वाती घोंगडे असं हे दाम्पत्य. यांना दोन मुले. यांचा लहाना मुलगा निखिल. या निखिलचीच ही घटना आहे. तर निखिल हा जेव्हा आठ वर्षाचा होता तेव्हा आठव्या वर्षी त्याच्या दोनही किडन्या बंद पडल्या होत्या आणि त्याचं आयुष्य जेमतेम संपण्यातच जमा होतं. पण अशा वेळेस त्याच्या आईने आपली एक किडनी काढून त्या मुलाला दिली आणि आईने पुन्हा एकदा ह्या निखिलला जीवदान दिलं. निखिल ह्या संकटावर मात करून आपलं आयुष्य पुन्हा एकदा आनंदाने जगत होता, स्वप्न पाहत होता आणि आपलं भविष्य रंगवण्यासाठी प्रयत्न देखील करत होता. याच निखिलची मामाची मुलगी होती अनिता. हे दोघं लहानपणापासून सोबत खेळायचे, बागडायचे आणि अशातच घरातील लोक ह्या दोघांना एकमेकांच्या नावावरून चिडवायचे देखील, कारण ह्या दोघांचं मोठेपणी लग्न होणार असं स्वप्न घरातील प्रत्येक व्यक्तीने पाहिलं होतं. अनिताच्या आईवडिलांचीही तीच इच्छा होती आणि निखिलच्या आईवडिलांची देखील तीच इच्छा होती. म्हणून निखिल आणि अनिता कळत न कळतपणे लहानपणापासूनच एकमेकांच्या प्रेमात होते. अखेर तो दिवस आला. निखिलचं आणि अनिताचं लग्नाचं वय झालं आणि आता दोघांचं लग्न करायला हवं असा विचार घरच्यांच्या मनात आला आणि लग्नाची तारीख, मुहूर्त सगळं काही ठरवण्यात आलं. लग्नाचं घरातलं वातावरण होतं, सगळेजण आनंदात होते. लग्नाच्या वेळेस सगळे नातेवाईक, सगळं गाव, सगळा मित्रपरिवार लग्नासाठी जमलेला होता आणि प्रत्येकाने या लग्नामध्ये आनंदाने सहभाग नोंदवला होता. अगदी थाटामाटात आनंदात या दोघांचा विवाह पार पडला.
आता नवीन संसार सुरू होणार असं म्हटल्यानंतर अनिताच्या डोळ्यात तो आनंद दिसून येत होता. निखिलही खूप आनंदात दिसत होता आणि आता आपलं आयुष्य सुखातच जाणार असा विचार करून दोघंही सुखी संसाराची स्वप्न पाहत होते. निखिल हा एक शेतकरी होता आणि अनिता घर सांभाळत होती. म्हणता म्हणता महिना उलटून गेला आणि हा महिना कसा उलटला हे दोघांना समजलंच नाही. पण असं म्हणतात ना की नियतीने आपल्यासमोर काय वाढून ठेवलं आहे याची कल्पना कुणालाच नव्हते. तसंच काही यांच्या बाबतीत झालं. लग्नाला महिना झाला आणि त्यानंतर एक दिवस निखिल आजारी पडला. थोडासा त्याला ताप आला होता म्हणून जवळच्याच एका दवाखान्यामधून त्याने औषधं आणली आणि औषधोपचार सुरू केले. पण त्या औषधांनी निखिलला फारसा फरक पडला नाही. त्यामुळे त्याला एका चांगल्या दवाखान्यात दाखल करण्यात आले. त्या ठिकाणी त्याला डेंग्यू झालेला आहे असं निदर्शनास आलं आणि त्याच्या पेशी देखील कमी झालेल्या आहे असं देखील निदर्शनास आलं. म्हणून निखिलच्या कुटुंबियांनी निखिलला मुंबईला दाखल केलं. मुंबईच्या एका नावाजलेल्या दवाखान्यामध्ये त्याची ट्रीटमेंट सुरू झाली. पण त्या ठिकाणी त्याला निमोनिया आणि कावीळ झालेली आहे आणि ते रक्तात उतरलेलं आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. त्यावेळेस निखिलची तब्येत ही जास्तच खालावली होती. पण तरीही घरच्यांना आणि अनिताला एक आशा होती की निखिल यातून पूर्णपणे बरा होईल. पण त्यांची आशा लवकरच मावळली. एक दिवस निखिल ह्या आजाराशी लढता लढता हरला आणि त्याने आपले प्राण सोडले. त्याची जीवनज्योत संपली आणि निखिलच्या मृत्यूने संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. प्रत्येकजण आक्रोश करत होता. निखिलचे आई वडील रडत होते. अनिताचे हे आई वडील मोठमोठ्याने हंबरडा फोडत होते, कारण आपल्या डोळ्यासमोर आपली मुलगी विधवा झालेली आहे हे दुःख त्यांना सहन होत नव्हतं. पण या सगळ्यांमध्ये अनिता मात्र फक्त आणि फक्त शांत होती. तिच्या डोळ्यातून थेंबरही पाणी येत नव्हतं. तिला काय झालं आहे हे कळतच नव्हतं. ती एकटक शून्यात पाहत होती. अशा वेळेस घरच्यांनी तिला धीर देण्याचाही प्रयत्न केला. निखिलचा मृत्यू झाल्यानंतर दोन तीन दिवस निघून गेले. घरामधले थोडेसे पाहुणे देखील कमी झाले, पण अनिताचे आई वडील, निखिलचे आई वडील आणि थोडेसे इतर सदस्य घरामध्ये होते. अनिताला ह्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत होता, पण पुढे काय होणार आहे हे त्यांनाही माहीत नव्हतं. एक दिवस रात्री सगळेजण गाढ झोपेत होते, पण अनिताला मात्र डोळ्याला डोळा लागत नव्हता. तिला झोप येत नव्हती, म्हणून ती उठून बसली. तो दिवस होता आठ जानेवारीचा. आठ जानेवारीला अनिता आपल्या अंथरुणावर उठून बसली. थोडा वेळ तिने काय विचार केला कुणास ठाऊक, पण थोड्या वेळाने घराच्या पाठीमागे एक पत्र्याचं शेड होतं, त्या शेड खाली जाऊन ती बसली.
ती निखिल सोबत घालवलेला प्रत्येक क्षण आठवत होती. निखिल आता आपल्याबरोबर नाही हे सत्य तिला समजलं होतं आणि आता आपला निखिल आपल्याकडे परत येणार नाही याची जाणीव तिला झाली होती. या दुःखात हळूहळू ती एक एक पाऊल पुढे टाकत गेली आणि त्याच ठिकाणी एक लोखंडी अँगल होता. त्यासोबतच तिच्याकडे एक ओढणी देखील होती. मागचा पुढचा विचार न करता, आईवडिलांचा, सासू सासऱ्यांचा विचार न करता तिने ती ओढणी त्या लोखंडी अँगलला बांधली आणि त्या ठिकाणी गळफास घेतला आणि निखिलच्या आठवणीमध्ये तिने देखील आपलं आयुष्य अशा पद्धतीने संपवलं. त्यानंतर पहाट झाली. पहाट झाल्यानंतर एक एक सदस्य उठू लागलं. उठल्यानंतर अनिता कुठेही दिसत नाही हे त्यांच्या लक्षात आलं. अनिताचा शोध इकडे तिकडे घेण्यात आला, पण अनिता कुठेच दिसली नाही. त्यानंतर सगळ्यांनी धाव घेतली ती पत्र्याच्या शेडकडे. आता पत्र्याच्या शेडकडे गेल्यानंतर सगळ्यांनी एकच हंबरडा फोडला, एकच टाहो फोडला. अनिता अनिता असं म्हणून सगळेजण घरातले रडू लागले आणि निखिल पाठोपाठ आता आपली अनिता देखील आपल्याला सोडून गेली आहे हे जेव्हा सगळ्यांनी पाहिलं तेव्हा प्रत्येकाच्या पायाखालची जमीन सरकली. निखिलच्या मृत्यूनंतर शांत राहणारी अनिता इतका मोठा टोकाचं पाऊल उचलू शकते असा विचारही कोणी केला नव्हता. पण अनिताच्या मृत्यूने आणि निखिलच्या मृत्यूने होत्याचं नव्हतं झालं होतं आणि ह्या कुटुंबावर पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळला होता. आणि अशा प्रकारे सुखी संसाराची स्वप्न पाहणारं हे नवविवाहित दाम्पत्य हे जग सोडून कायमचं गेलं. ही घटना घडून गेल्यानंतर त्या गावातील प्रत्येक व्यक्ती हळहळ व्यक्त करत आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू येत आहे आणि अनिताने जे टोकाचं पाऊल उचललं ते योग्य की अयोग्य ह्या प्रश्नाचं उत्तर आज प्रत्येकजण शोधत आहे. तरीही या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या क्राईम न्यूज मराठी यूट्यूब चॅनलवर पाहत रहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.